नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा आणि गरजूंना दिलासा देणारा विषय घेऊन आलो आहोत. तो विषय म्हणजे राशन कार्ड धारकांना मिळणार हजारो रुपयांची पेन्शन योजना. होय मित्रांनो, सरकारने घेतलेला हा निर्णय खरंच अनेकांना दिलासा देणारा आहे आणि आजच्या या महागाईच्या काळात हजार रुपये ही देखील एक मोठी मदत आहे. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कोणाला लाभ मिळणार, अर्ज कसा करायचा, अटी काय आहेत, कोणाला प्राधान्य आहे आणि पैसे मिळाले की नाही हे कसे तपासायचं, हे सर्व मुद्दे आपण एक एक करून बघणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, सध्या देशात महागाई दिवसेंदिवस वाढते आहे. घरगुती खर्च, औषधोपचार, किराणा, वीज बिल, प्रवास हे सर्व खर्च आकाशाला भिडले आहेत. अशी परिस्थिती गोरगरीब आणि शेतमजूर वर्गातला मोठा त्रास सहन करावा लागतो. राशन कार्ड धारक म्हणजे ज्यांचं उत्पन्न कमी आहे, जे सरकारी धान्य घेतात, त्यांना सरकारने या नव्या पेन्शन योजनेतून मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही योजना विशेषतः अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट असलेल्या राशन कार्ड धारकांसाठी आहे. प्रत्येक पात्र लाभार्थ्याला महिन्याला हजार रुपये पेन्शन थेट बँक खात्यात जमा होणार आहे. यामागे सरकारचा उद्देश आहे गोरगरिबांना थोडा आर्थिक दिलासा मिळावा. ही पेन्शन मिळाल्यामुळे वयोवृद्ध, निराधार, विधवा महिला आणि गरीब घरातील लोकांना थोडाफार आधारसुद्धा मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोण ठरणार पात्र? या योजनेत फक्त तेच लोक पात्र आहेत ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे आणि ते बी पी एल अथवा अंत्योदय श्रेणीत येतं. तुमच्याकडे पिवळं किंवा हिरवं यापैकी कोणतंही रेशन कार्ड असेल ते सुद्धा चालेल. त्यानंतर लालसुद्धा रेशन कार्ड चालेल. यामध्ये वयाची अट आहे. वयोवृद्ध नागरिक, विशेषतः साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे लोक, तसेच काही प्रकारांमध्ये आठ वर्षावरील विधवा महिला किंवा अपंग व्यक्तींनाही या योजनेत समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि या योजनेमध्ये साठ वर्षा वयाचे वयोवृद्ध नागरिकांना जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र अतिशय साधी आणि सोपी आहेत. Ration card, Aadhaar card, bank पासबुकची प्रत म्हणजे झेरॉक्स आणि वय सिद्ध करणारा दाखला ही मुख्य कागदपत्र लागणार आहेत. हे सगळं कागदपत्र जवळ असलं की अर्ज करणं अतिशयही सोपं जाणार आहे. तुम्हाला यामध्ये अर्ज करता सोपं जाणार आहे. तर आता बघूयात की मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सरकारने ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर संबंधित अधिकृत पोर्टलवर जाऊन लॉग इन करून अर्ज भरता येईल. तर ऑफलाईन अर्ज करण्यासाठी जवळच्या तहसील कार्यालयात, ग्रामपंचायतीत किंवा महापालिकेच्या कार्यालयात फॉर्म उपलब्ध करून दिला जाणार आहे. फॉर्म भरताना सर्व माहिती अचूक लिहिणं खूप महत्त्वाचं आहे, कारण चुकीची माहिती दिल्यास लाभ मिळणार नाही. तर पैसे मिळालेत का तपासायचं कसं, हा एक मोठा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि एकदा अर्ज मंजूर झाल्यावर थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी आपण बँक खातं update करून पाहू शकतो किंवा बँक खात्याची तुम्ही जर गुगल पे किंवा फोनपे अशा ऑनलाईन पेमेंट्स पद्धती ॲप्स वापरत असाल तर तिथेसुद्धा बँक खात्याचा बॅलन्स दाखवतो. आणि सरकारने अधिकृत वेबसाईटवर बेनिफिशियरी स्टेटस चेक असा पर्याय दिला आहे. तिथे जाऊन आधार क्रमांक किंवा अर्ज क्रमांक टाकून आपण आपली माहिती तपासू शकतो. या वेबसाईटचं नाव आहे बेनिफिशियरी स्टेटस चेक. हे वेबसाईटवर जाऊन आपण आपला आधार क्रमांक टाकून माहिती किंवा बँक बॅलन्स तपासू शकतो. तर मित्रांनो, राज्यभरात लाखो लोक या योजनेसाठी पात्र ठरलेत. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर, महिला आणि वयोवृद्ध यांना यातून मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे समाजातील गरीब घटकाला थोडासा का होईना पण आधार मिळणार आहे. म्हणजेच या योजनेतून तुम्हाला राशनसुद्धा मिळणार आणि हजार रुपये पेन्शनसुद्धा मिळणार आहे. तर या योजनेचे फायदे आपण जाणून घेऊयात. थेट बँक खात्यात पैसे जमा होणार असल्याने मध्यस्थांचा प्रश्न राहणार नाही आणि तुम्हाला पैशासाठी कुठेही जायची किंवा परेशान व्हायची गरज पडणार नाही. त्यानंतर वृद्ध आणि निराधारांना मासिक उत्पन्नाचा आधार मिळणार आहे. म्हणजेच म्हाताऱ्या किंवा जे निराधार व्यक्ती आहेत त्यांना मासिक उत्पन्नाचा आधारसुद्धा मिळणार आहे. महिलांना स्वतःसाठी स्वतंत्र पैसे मिळणार. सरकारी योजनांचा लाभ थेट त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. त्यानंतर मर्यादासुद्धा आहेत, म्हणजेच काही अटीसुद्धा या योजनेमध्ये आपण बघणार आहोत. या योजनेसोबत काही मर्यादा देखील आहेत. ज्या घरात आधीच कोणत्याही प्रकारची सरकारी पेन्शन मिळते त्या घराला ही पेन्शन मिळणार नाही. म्हणजेच तुमच्या घरात कोणती सरकारी पेन्शन किंवा सरकारी योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचा किंवा या पेन्शनचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या व्यक्तीचं उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त आहे त्यांना देखील या योजनेतून वगळण्यात आलं आहे आणि ते सुद्धा अपात्र ठरलेले आहेत.
एकूणच ही योजना गरीब आणि गरजूंना मोठा आधार देणारी आहे. हजारो रुपये हजार रुपये मोठी रक्कम नसली तरी प्रत्येक महिन्याला मिळणारा हा स्थिर आधार गरिबांसाठी फार महत्त्वाचा आहे आणि महागाईच्या काळात ही मदत कधीही कमी नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? सरकारने दिलेली ही मुदत पुरेशी आहे का, की अजून वाढवायला हवी? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुढच्या भागात अशाच एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल माहिती घेऊन येणार आहोत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.